नमस्कार, मी नानासाहेब बनगर, ग्रामपंचायत सरपंच प्रतिनिधी, मदनवाडी. लाडके आमदार दत्तात्रय मामा भरणे यांनी आपल्या मदनवाडीला भरभरून असं नऊ ते दहा कोटीपर्यंत कामाचं आपल्याला दिलेले आहे. त्यातील काम महत्वाचं सांगायचं म्हणलं तर नॅशनल हायवे ते देवकाते वस्तीपर्यंत पाच कोटी पासष्ट लाखाचा असा भरभरून निधी दिलेला आहे. तसेच मुकाई मंदिरासाठी आपल्याला सभा मंडप पंधरा लाखाचा आत्ताच दिलेला आहे. अंतर्गत रस्त्यासाठी पाठीमागील अ, दीड वर्षापूर्वी पासष्ट लाख दिलेले होते व आता चालू अ, नागरी सुविधामधून पंचेचाळीस लाख अंतर्गत रस्ते असतील, सुशोभीकरण असेल, आपल्या स्मशानभूमीसाठी सुशोभीकरणासाठी बी दहा लाख दिलेले आहेत. अंगणवाडी, तीन अंगणवाडीसाठी, बंडगर वस्ती असेल, विरवाडी असेल किंवा माळी वस्ती, अशा तीन अंगणवाडी आपल्याला दिलेल्या आहेत. वर्ग खोल्यांसाठी आता मागणी केलेली आहे, त्याची बी मामांनी पूर्तता करून वर्ग खोल्या दोन देण्याचं आश्वासन दिलेले आहे. असं गावासाठी भरभरून यश दिलेले आहे, त्याबद्दल मामांचं खूप खूप आभार मानतो.
आपल्या तालुक्याचे लाडके आमदार दत्तामामा भरणे यांनी.